विधानसभा निवडणुका येऊ घातल्यानं आता नगर जिल्ह्यातील राजकीय वातावरण तापण्यास सुरुवात झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाकडून नगर जिल्हा केंद्रित केला जातोय. जिल्ह्यात सहा जागा लढवण्याचा निर्धार करण्यात आला असून राहुरीत देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट उमेदवार देणार असल्याचं सूचक वक्तव्य प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी केलंय. जिल्हा बँकेचे चेअरमन शिवाजी कर्डिले यांची देखील भेट झाल्याचं त्यांनी म्हटलंय.
राहुरी विधानसभा मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणीस सालामध्ये राष्ट्रवादीच्या घड्याळाच्या चिन्हावरती उमेदवार निवडून आलेले आहेत. सर्वसाधारणपणाने जागा वाटपाच्या वेळेला ज्या पक्षाकडे ती जागा होती, तसं लोकसभेच्या वेळेला काही खासदार उद्धव ठाकरेंच्याकडे गेले तर त्या जागांच्यावरती हक्क एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितला आणि तो रास्तही होता. तशाच पद्धतीने कदाचित ज्यावेळेला आम्ही बसू त्यावेळेला या विषयाच्या बाबतीमध्ये नक्कीच त्या ठिकाणी बोलू.
नुकतेच माजी आमदार आहेत भाजपचे शिवाजी कर्डिले साहेब, ते देखील अजितदादांना भेटले. या संदर्भात काही चर्चा झाली?
माझी आणि कर्डिले साहेबांची पण आज भेट झाली. सकाळी मी ज्या ठिकाणी थांबलो होतो अरुण काका जगतापांच्याकडे, तिथे कर्डिले साहेब आले. ते जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन आहेत. त्यांनी माझं आज त्या ठिकाणी स्वागत केलं.
उमेदवारीबाबत त्यांची चर्चा झाली का राष्ट्र?
आमची जुनी मैत्री आहे. नव्याण्णव सालामध्ये ते आमदार होते, त्यावेळेला मी राज्यमंत्री होतो. त्यावेळेपासून माझा आणि शिवाजीराव कर्डिलेंची एक मैत्री आहे. त्या मैत्रीच्या नात्याने आज मी आल्याच्या नंतर कदाचित ते मला भेटले असतील शुभेच्छा द्यायला, अभिनंदन करायला लोकसभेला निवडून आल्याबद्दल.
डॉक्टर डॉक्टर तनपुरे कारखान्याबाबत ते जिल्हे जिल्हा बँकेचे चेअरमन आहे, याच्या बाबतीत काही चर्चा झाली का? तनपुरे कारखान्यासंदर्भात तनपुरे कारखान्यासंदर्भात काही चर्चा?
काय नाही माझी.
दुकानामध्ये दिलेली आहे. राहुरी विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचे उमेदवार यापूर्वी निवडून आलेले आहेत आणि आपल्याला महायुतीला सुजय विखेंना राहुरी मतदारसंघामध्ये बारा हजार मताचा लीड पण भेटलेला आहे. आणि राहुरी राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आम्ही त्यांना विनंती केलेली आहे का राहुरीमधून राष्ट्रवादीचाच उमेदवार द्या आपण म्हणून. या संदर्भामध्ये आम्ही तटकरे साहेबांशी बोललेलो आहोत. आता जो काही निर्णय घेतील ते वरची कार्यकारिणी घेईल, पण आमची इच्छा आहे का राहुरी राष्ट्रवादीची सीट आहे ती राहुरीलाच राहावा.
राहुरी विषय मांडलाय का?
राहुरी तनपुरे सहकारी साखर कारखान्याबाबत राहुरी राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे मी आणि अजित पाटील कदम हे दादांना भेटणार आहोत आणि राहुरी कारखान्याचा जो काही भाडेतत्वावर देण्याचा विषय आहे तो सध्या थांबवून तो कारखाना परत ऊर्जित अवस्थेत कसा आणता येईल या संदर्भामध्ये आम्ही चर्चा करणार आहोत.
आज राष्ट्रवादी काँग्रेसचा अहमदनगर जिल्ह्याचा चार विधानसभा मतदारसंघामधला मेळावा आहे आज आणि उद्या. त्यात पहिला नगरमध्ये झाला, तर श्रीरामपूरमध्ये संध्याकाळी जाता जाता ते राहुरी येथे आमचे सहकारी आणि राहुरी शहराचे अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस सुनील शेठ भट्टड यांच्या इथं त्यांनी थांबले आणि ह्या संदर्भामध्ये जी काय त्यांना पूर्ण अकोला आहे, कोपरगाव आहे, राहुरी आहे, कर्जत जामखेड आहे, पारनेर आहे, नगर शहर आहे, तर या सहाही विधानसभा मतदारसंघ आपल्याला नि निवडणुकीला सामोरं जायच्या संदर्भात आपण तयारी केली पाहिजे, अशा स्वरूपात आमची चर्चा झालेली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, महिला प्रदेशाध्यक्षा रुपाली चाकणकर, युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांचा जिल्हा दौरा सुरू होता. या दरम्यान राहुरी येथील शहर अध्यक्ष सुनील भट्टड यांच्या कार्यालयात त्यांनी सदिच्छा भेट दिली. याप्रसंगी राहुरी विधानसभा मतदारसंघाबाबत प्रमुख पदाधिकाऱ्यांशी त्यांनी चर्चा केली. याप्रसंगी प्रांतिक सदस्य अजित कदम, राहुरी तालुका अध्यक्ष नंदकुमार गागरे, जिल्हाध्यक्ष अनुराधा नागवडे, प्रदेश सचिव कपिल पवार, श्रीगोंदा कारखान्याचे चेअरमन राजेंद्र नागवडे आदी उपस्थित होते. यावेळी राहुरी पदाधिकाऱ्यांच्या निवडी देखील जाहीर करण्यात आल्या. यावेळी राहुरी राष्ट्रवादी शहराध्यक्ष सुनील भट्टड, नंदकुमार गागरे, अक्षय काळे, अक्षय गोपाळे, सुनील देशपांडे, बाळासाहेब भट्टड, कैलास भट्टड, अभय कालिया, अनिल भट्टड, महेंद्र मुथा, जितू बर्डे, हरीश मेंद्रू, संतोष भारती आदी उपस्थित होते. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.